नमस्कार, Royal Marathi यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण solarचं सर्व्हे प्लसमध्ये या ठिकाणी पेमेंट वगैरे A to Z माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करूया. या ठिकाणी सगळी माहिती तुम्हाला या ठिकाणी आपण दाखवणार आहे. तसेच Royal Marathi यूट्यूब चॅनलवर कोणी नवीन असाल तर लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. तर ते सर्वप्रथम आपल्याला प्ले स्टोअरवर यायचं आहे. प्ले स्टोअरवर आल्याच्या नंतरला ह्या ठिकाणी एक ॲप्स तुम्हाला जसं की मेड्याचा आपण सर्वे करणार आहोत आणि पेमेंटसुद्धा. तर या ठिकाणी सर्वप्रथम तुम्हाला ॲप्स हे उघडून घ्यायचे आहे. त्याच्यानंतरला तुम्हाला अशा प्रकारच्या माध्यमातून हे दाखवण्यात येणार आहे. त्याच्यानंतरला या ठिकाणी लोकेशन चालू करायला सांगतं. या ठिकाणी आपण लोकेशन वगैरे चालू करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला अशा प्रकारचं इंटरफेस दाखवून त्याच्यानंतरला नेक्स्ट या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतरला ह्या ठिकाणी आपण जो आपला मोबाईल नंबर आहे तर या ठिकाणी आपण मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. जो मोबाईल नंबर रजिस्ट्रेशन आहे तोच नंबर ह्या ठिकाणी तुम्हाला टाकावा लागणार आहे. नेक्स्ट ऑप्शनवर क्लिक केल्याच्या नंतरला तुम्हाला एक 6 अंकाचा OTP येईल. तर ह्या ठिकाणी आपण OTP व्यवस्थितरित्या टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर असं ते अर्ज तपशील या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे आणि सर्वेसाठी आपल्याला या ठिकाणी ऑप्शन आहे. तर सर्वप्रथम नेटवर्क उपलब्ध आहे. तर या ठिकाणी तुम्हाला अर्ज तपशील या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतरला तुमचं नाव या ठिकाणी दाखवलं जाणार आहे. स्वयं सर्वे करा हे ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर नेटवर्क उपलब्ध आहे हो की नाही या ऑप्शनवर तुम्हाला या ठिकाणी नाही करायचं आहे. त्याच्यानंतरला मी यापूर्वी मुख्यमंत्री solar पंप कृषी टप्पा 1-2मध्ये तर या ठिकाणी नाही करायचं. त्याच्यानंतरला तुम्हाला विहीर वगैरे आहे तर ते या ठिकाणी हो करायचं. त्याच्यानंतरला तिसरं ऑप्शन बघा, या ठिकाणी तुमच्या नावावर एजन्सी आहे का तर त्या ठिकाणी आपल्याला नाही करायचं आहे. त्याच्यानंतरला खाली ऑप्शन आल्याच्या नंतरला सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, ह्या ठिकाणी पहिलंच याच्यामध्ये बघा, पहिल्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला सांगत आहे जो लाभार्थी आहे त्याचा या ठिकाणी आपल्याला आता फोटो घ्यायचा आहे. चला तर आपण ह्या ठिकाणी कॅमेरा ऑन करू. सर्वप्रथम जे व्यक्ती आहे त्या व्यक्तीचा ज्या लाभार्थी आहे तिचा आणि विहिरीसोबत एक फोटो घ्यायचा आहे. तर आपण ह्या ठिकाणी चला तर आई लाभार्थी तर यांचा एक फोटो घेतला. फोटो या ठिकाणी आपण अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतरला ह्या ठिकाणी एक स्पेशल विहिरीचा फोटो घ्यायचा आहे. तर त्या ठिकाणी आपण चला तर विहिरीचा फोटो घेऊन घेऊ. विहिरीचा फोटो घेतल्याच्या नंतरला तर या ठिकाणी तुम्ही क्रॉप वगैरे व्यवस्थितरित्या तुम्हाला करायचं असेल तर या ठिकाणी आपण व्यवस्थितरित्या क्रॉप करायचा आहे. त्याच्यानंतरला तिसऱ्या फोटोमध्ये आपल्याला जे जमीन आहे, जसं की आपल्याला सोलर कोड लावायचा आहे, त्या ठिकाणी खालील रिकाम्या जागेचा जमिनीचा फोटो या ठिकाणी आपल्याला घ्यायचा आहे आणि अपलोड करायचा आहे. जसं की या ठिकाणी आता आपला सर्वे ह्या ठिकाणी अपलोड आपण या ऑप्शनवरती क्लिक करू. तर या ठिकाणी तुम्ही बघा अशा रीतीने आपण ही जागा या ठिकाणी आपण solar panel हे उभं करणार आहे. तर तुम्हाला जमिनीचा फोटो या ठिकाणी त्याच्यानंतर इथे सिग्नेचर करा. तर या ठिकाणी तुम्हाला डिजिटल सिग्नेचर असते, तर या ठिकाणी सिग्नेचर करावे लागणार आहे. आणि जतन करा या ऑप्शनवरती प्रस्तुत करणे या ठिकाणी आपण अपलोड या ऑप्शनवरती तुम्ही क्लिक करून घ्यायचं. चला तर अशा रीतीच्या माध्यमातून तुम्ही जो सर्वे हा अपलोड हा केला जातो. चला तर त्याच्यानंतरला या ठिकाणी ही प्रोसेस झाली. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की व्हिडिओ खूप मोठा होता. त्याच्याच आपण नेक्स्टवाल्या व्हिडिओमध्ये पेमेंट करून दाखवू. त्याच्यासाठी या ठिकाणी व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.